क्रमांक 12.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
चला आपण बसा बसा.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात भंडारा तालुक्यामध्ये तहसीलदारांनी जे काही केलंय वारंवार आम्ही शासनाला कळवलं आहे अध्यक्ष महोदय, आणि शासनाने त्यांना सस्पेंड सुद्धा निलंबन सुद्धा केलं अध्यक्ष महोदय. मंत्री महोदयांनी उत्तर एकदम व्यवस्थित दिलं आहे अध्यक्ष महोदय. परंतु मगाशी जसं सुधीर भाऊ बोललेत की काही लोकांचं डीएनए जरी चेक केलं तर ते त्यांच्या हिमोग्लोबिनमध्ये सुद्धा ते करप्शनच निघेल आणि दूध का दूध पाणी का पाणी ह्या विभागाकडून जे मंत्री महोदय आहेत आमचे विदर्भाचे वाघ, तर ते त्यांच्याकडून अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय.
सांगा अध्यक्षांना. चला प्लीज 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 एक स्पेसिफिक प्रश्न विचारा.
माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न माझे 3 आहेत अध्यक्ष महोदय, की ह्या तहसीलदारांना जे काही स्टे मिळालेला आहे ह्या स्टेवरती शासन त्याला वरिष्ठ न्यायालयाला अपील करणार का?
अजून 3 लक्षवेधी करायचे आहेत आपल्याला.
कारण ज्यावेळेस ह्या कोर्टात केस होती त्यावेळेस आपले वकीलच नव्हते मंत्री महोदय तिथे उभे, त्याच्यामुळे त्यांनी कोर्टाने एकतर्फी दिलेला आहे. आणि दुसरं माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की ज्या ठिकाणी ते त्यांनी भ्रष्टाचार केलं त्याच ठिकाणी त्याची पोस्टिंग आहे, तर ते पोस्टिंग जोपर्यंत तिथून आपण हलवणार नाही तोपर्यंत तिथं न्याय मिळणार नाही.
प्लीज प्लीज.
तिसरा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, याची विभागीय चौकशीच्या सोबत सोबत अँटी करप्शनची चौकशी आपण लावणार काय? एवढा माझे 3 प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं.
माननीय अध्यक्ष महोदय, एखाद्या तहसीलदारनी किती गंभीर भ्रष्टाचार करायचे किंवा भ्रष्टाचाराच्या लिमिट पार करायच्या, या सर्व लिमिट पार झाल्या आहेत. विनीता लांजेवार या तहसीलदारनी ज्या काही चौकशी अंती जे काही आरोप लागले आहेत, सस्पेंड केलं विभागाने मागच्या सरकारच्या काळात, त्या मॅटमध्ये गेल्या. तर याच्यामध्ये आता आपल्यासमोर एवढाच प्रश्न आहे, आता चौकशी आपल्या हातात आहे. तर विनीता लांजेवार यांना आता तर तिथून काढण्याचा एक विषय आहे, तो आता आजच्या आज आम्ही काढणार आहोत, त्यांना तिथून बदली करणार आहोत. बदलीला काही स्टे नाही आहे, सस्पेंड केला होता, स्टे होता एक, आम्ही ते अजून आज त्यांना तिथून काढू. दुसरं, याच्यात जे दोषारोप आहेत गंभीर आहेत, म्हणून नियम 8 नुसार विभागीय चौकशी सुरू झाली नाही अजून. आज विभागीय चौकशी आम्ही सुरू करतो आहे आणि अँटी करप्शनची खुली चौकशी आपण करतो आहे. आजपासून अँटी करप्शनच्या खुल्या चौकशीची मान्यता मी माननीय मुख्यमंत्र्यांकडून घेतो आणि जे त्यांनी मॅटमधनं स्टे आणलाय तो स्टे उठवण्याकरता उत्कृष्ट वकील लावून हा स्टे सुद्धा उठवण्याची कारवाई आपण करू.
चला लक्षवेधी क्रमांक 13.